बस करा, बस करा, बरं. नंबर एक.
उसको निकालो.
नमस्कार, मी रमाकांत हसगुडे आणि आपण पाहताय समय संघर्ष न्यूज. आज आपण आलेलो आहोत पुणे येथील कृषी प्रदर्शनमध्ये आणि या कृषी प्रदर्शनमध्ये शेतकऱ्यासाठी एक आकर्षक अशी मशीन आपण पाहत आहोत. सध्या महाराष्ट्रामध्ये बरेच शेतकरी, बेरोजगार युवक दुग्ध व्यवसायाकडे वळताना आपण पाहत आहोत. पण या दुग्ध व्यवसायामध्ये सगळ्यात जिकिरीचं काम का असेल तर ती शेण उचलणे. आणि शेण उचलणे एकतरी कष्टाचं काम आहे आणि कमी प्रतिष्ठेचं काम असल्यामुळं शेण उचलण्याच्या कामाकडं युवक दजत नाहीत आणि त्यासाठी माणसं मिळणं अवघड आहे. तर या मराठवाड्यातील एका शेतकऱ्यानं, त्यांचं नाव आहे मोहन लांब, यांनी एक अफलातून अशी मशीन तयार केलेली आहे. धार काढायच्या मशीन आहेत पण शेण काढायच्या मशीन नाहीत. तर ही मशीन त्यांनी केलेली आहे. आपण त्या मशीन कशी काम करते, कशी शेण उचलते तो व्हिडिओ आपण पाहिलेला आहे. पण या मशीनविषयी काय मशीनचं वैशिष्ट्य आहे, त्या मशीनचे मॅन्युफॅक्चरर मोहन लांब त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊ की या मशीनचं वैशिष्ट्य काय आहे, काम कसं करते. तर मोहन लांब साहेब, तुमचं समय संघर्ष न्यूजमध्ये स्वागत आहे.
स्वागत, नमस्कार.
आम्ही आमच्या प्रेक्षकाला आपलं मशीन शेण कशी उचलते हा व्हिडिओ दाखवलेला आहे. तर आपली मशीन कशी बॅटरीवर चालते, लाईटवर चालते किंवा किती जनावरांसाठी कोणती मशीन लागेल याविषयी माहिती सांगा.
हो, हे मशीन एकदम अफलातून मशीन आहे. हे लिथियम बॅटरीवर चालतं आणि बॅटरीचा बॅकअप आहे. मॉडेल आहे तीन तीन मॉडेलचं बॅकअप मॉडेलनुसार आहे आणि त्याच्या वेगवेगळ्या तीन किमती आहेत. 50 जनावरांसाठी, 100 जनावरांसाठी आणि 200 जनावरांसाठी अशी किंमत.
तीन मॉडेल आहेत.
तीन मॉडेल आहेत. 55,000, 99,000 आणि 90,000 अशा तीन किमती आहेत. तर ह्या तीन किमतीमध्ये हे मॉडेल उपलब्ध आहेत. आणि हे मशीन वापरून आपला लेबरचा खर्च असेल किंवा समस्या असेल, वेळेला शेण काढणं होत नाही, त्याच्या बाबतीत जनावराचं जे आरोग्य सुधारायला पाहिजे त्याच्याशी संबंधित हा सगळा विषय आहे. म्हणून सगळ्यात बेस्ट आणि दुग्ध व्यावसायिकांना आणि पशुप्रेमींना हे वरदान ठरलेली मशीन आहे.
पण हे बॅटरीवर चालते, तर बॅटरी किती वेळ चालते, म्हणजे चार्जिंग केल्यानंतर त्याच्याविषयी काय?
बॅटरीवर जे चालतं आहे हे, तर चार्जिंग केल्याच्या नंतर K1, K2 आणि K3 असे तीन मॉडेल आहेत. याच्यात K2 model जे आहे त्याची बॅटरी जवळपास 2.5 ते 3 घंटे चालते.
5 ते 6 घंटे चार्जिंगला टाईम लागतो. K1 model आहे, त्याची 1 ते 1.5 तास चालते आणि त्याची किंमत पण 90,000 आहे. आणि चार्जिंगला त्याला 4 ते 5 घंटे लागतात. आणि K3 जे मॉडेल आहे ते 50 जनावरांसाठी आहे, त्याची किंमत आहे 55,000 आणि त्याचे चार्जिंग चालतं पाऊण ते 1 घंटा.
बरं, 50 जनावरांसाठी जे मशीन आहे ते 50 जनावरांचं शेण किती वेळामध्ये उचलेल ते?
50 जनावर शेण उचलायला K1 model जर वापरलं त्यांनी तर K1 मॉडेलला फक्त अर्धा तास लागतो.
अर्धा तास.
हां.
तर आणखीन काय मशीनचं काय वैशिष्ट्य सांगता येईल? ते उघडून दाखवता येईल का?
हे जे मशीन आहे हे सकिंग नाही, ते कन्व्हेअर सिस्टम मशीन आहे आणि प्रत्येक समोर येणारं मटेरियल ते वरी नेऊन नेऊन या ट्रेमध्ये भरतं आणि ट्रेला नंतर वाहून नेण्यासाठी एक ट्रॉली आहे.
वरी उचलून
ते सहजपणे अगदी 10% कष्टामध्येच माणूस हे सगळं काम करू शकतो.
तर याचं मटेरियल ही किंवा स्पेअर पार्ट जर समजा कोणी घेतली आणि पुन्हा काय बिघाड झाला तर त्या सर्व्हिसविषयी काय?
याच्यामध्ये आम्ही एक काळजी घेतलेली आहे की शेण ही अशी वस्तू आहे की लोखंडाला, पत्र्याला लगेच झिजवतं. ॲसिड त्याच्यामध्ये असल्यामुळे हे सगळं खराब होतं. त्याच्यामुळे आम्ही योग्य ठिकाणी SS 300, 304 आणि 202 हा धातू वापरलेला आहे. त्याच्यामुळे याला त्याच्यावर परिणाम होणार नाही. आणि काळजी घ्यायची म्हटलं तर वेळेला चार्जिंग करणे, काम झालं, एक घंटा अर्धा घंटा काम झालं की ते ओलं शेणमध्ये मशीनमध्ये पाणी टाकून ते धुवून टाकायचं. असं रोज जर केलं तर मशीनला काहीही होणार नाही. 5-5 वर्ष मशीन सरळ चालेल.
गॅरंटी वॉरंटी काय आहे का मशीन?
गॅरंटी वॉरंटीमध्ये आम्ही मेकॅनिझमची गॅरंटी वॉरंटी देतो आहे एक सालाची. काही पार्ट खराब झाला तर आम्ही पार्टला पार्ट फ्री देतो आहे आम्ही. आणि बॅटरीमध्ये बॅटरी दीड दीड वर्षापर्यंत वॉरंटी देतो. ती लिथियम बॅटरी असल्यामुळे ती कधीच खराब होत नाही, फेकून द्यायची गरज नाही. त्याच्यातला एखादा सेल खराब झालेला असतो, तो आम्ही व्यवस्थित करून देतो असं.
तर ही आहे घंट्याचं काम मिनिटात करणारी, शेण उचलणारी आणि दुग्ध व्यवसाय करणाऱ्या लोकांसाठी एक आपलातून अशी एक चांगली मशीन आहे. तर जे दूध उत्पादक शेतकरी आहेत त्यांनी या मशीनचा जरूर फायदा घ्यावा, ती मशीन घ्यावी आणि आपला फायदा घ्यावा. कॅमेरामध्ये दाखवा, जरूर स्टॉल दाखवा.
तर आपण पाहिलं एक शेतकऱ्यासाठी उपयुक्त असे कामधेनू अशी मशीन आणि या प्रदर्शनमधलं एक आकर्षण असलेली मशीन हा स्टॉल इथं मोहन लांब यांचा पाहतोय आपण. मी रमाकांत हसगुडे, समय संघर्ष न्यूज, पुणे.